प्रथमतः मी आपल्या AC News पत्रकार बांधव गोरक्ष गायकवाड साहेब यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला आज त्यांच्या न्यूज चॅनल मार्फत बोलण्याची संधी दिली. मी या भागातून माझी पत्नी सौ शीतल अमित हरपळे, अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. आज मला या प्रभागात फिरत असताना आणि इथल्या समस्या जाणून घेत असताना एवढंच लक्षात येतं की इथं अनेक ठिकाणी हा अंदाजे पावर हाऊस झालं, महेशनगर झालं, फुरसुंगी फाटा झालं, रेल्वे स्टेशन झालं, त्याचबरोबर प्रभागातील संकेत विहार झालं, शिवतेजनगर झाले. या प्रभागात सतत भडसावणारा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न आहे. त्याच्यानंतर या प्रभागात गुन्हेगारी जास्त झालेली आहे. यानंतर इथे ड्रेनेज लाईनची समस्या आहे, रस्त्यांची समस्या आहे. गेले हा भाग वीस वर्षापेक्षा जास्त कचरा डेपो बाधित भाग म्हणून बघितला जातो, परंतु याच भागात अनेक प्रकारे निधी येऊन सुद्धा या प्रभागाचा कधी विकासच झाला नाही. विकास न होण्याची कारण इथं दुर्लक्षित भाग झाला. अनेक नेते असतील किंवा समाज कार्य करणाऱ्यांनी जाणून बुजून हे केलंय की काय याच्या बाबतीत चिंता व्यक्त करतो मी. परंतु मी माझी पत्नी शीतल अमित हरपळे आणि मी अमित हरपळे आणि आमच्या राष्ट्रवादीचे सहकारी उमेदवार दत्ता भाऊ पांडुरंग राऊत यांच्या तर्फे मी एवढं सांगू शकतो की येणाऱ्या काळात तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करून द्या. विजयी करण्यामागचं कारण हेच राहील की आम्हाला या प्रभागाचा विकास करायचा. विकास करण्यासाठी मी आज संकेत विहार येथे लेन नंबर सोळा येथे स्वमालकीची माझ्या जागेची दोन गुंठे जागा पाण्याच्या टाकीसाठी दिलेली आहे. मी आज तिथे चार लाख लिटरची पाण्याची टाकी उभारण्याची उभारतोय. हे कशासाठी तर माझ्या लाडक्या बहिणींची सर्वात मोठी जी पाण्याची सोय आहे, गैरसोय आहे, ती दूर करून त्यांच्या घरात मला पाण्याची समस्या दूर करून त्यांच्या घरात मला पाणी पोचवायचंय. दुसरं, इथं रात्रीचं वेळी महिलांना अनेक प्रकारे नाहक लोकांना त्रास, नाहक लोकांचा महिलांना त्रास होतो. गुन्हेगारींना आळा घालण्यासाठी मी इथं पोलीस चौकीशी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून हे गुन्हेगारीला कशी आळा घालता येईल ते एक बघतोय. दुसरं, त्याच पद्धतीने ड्रेनेज लाईन आणि लाईटचं काम करून एम एस सी बीच्या माध्यमातून ट्रान्सफॉर्मरचं काम करून इथे केबलिंग झालं, ड्रेनेज लाईन झालं, त्यानंतर इथं रोडचं काम त्वरित लवकरात लवकर कशा पद्धतीने करता येईल याची मी माझी पत्नी सौ शीतल अमित हरपळे आणि मी अमित हरपळे लवकरात लवकर योजना करून या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर हसू आणायचे, एवढंच मी याच्यातून साध्य करायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
तुम्ही आता गाठीभेटी घेताय, काय वाटतं गाठीभेटी घेताय?
हा हा गाठीभेटी घेताना लोकांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघूनच एवढं लक्षात येतं की लोकांचा आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद घड्याळाला आहे.
मतदारांना आवाहन काय करताय?
मतदारांना एवढंच आवाहन करेन की कुठल्याही भूळ तापांना आणि कुठल्याही आमिषाला बळी बळी न पडता नक्कीच शीतल अमित हरपळे अनुक्रमांक चार, दत्तात्रय पांडुरंग राऊत अनुक्रमांक एक या राष्ट्रवादीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढंच मी अपेक्षा ठेवतो.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या वतीने या ठिकाणी शीतल अमित हरपळे आणि मी स्वतः दत्तात्रय पांडुरंग राऊत या भागात उमेदवारी लढत आहोत. या भागामध्ये सगळ्यात भेडसावणारा जो प्रश्न आहे तो पाणी प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे. या भागामध्ये वाढती गुन्हेगारी, या सर्व गोष्टींना कुठेतरी आळा घालायचा आहे. आणि या माझ्या मतदारसंघामधल्या लाडक्या बहिणींना, माझ्या बंधूंना त्यांच्या चेहरा कुठेतरी हसू बघण्यासाठी हे जे पाण्याचं काम आहे, लाईटचं काम आहे, ड्रेनेजचं काम आहे, ते पूर्ण करायचं आहे. हे पूर्ण करण्यासाठी या माझ्या माता भगिनींनी, मतदार बंधू भगिनींनी येत्या वीस तारखेला येत्या वीस तारखेला मतदान करायचंय. मतदान करून आम्हाला हे सगळा संघर्ष संघर्ष मिटवण्यासाठी, या माझ्या माता संघर्ष मिटवण्यासाठी तुम्ही येत्या वीस तारखेला मतदान करा आणि हा संघर्ष मिटवा. या भागामध्ये सर्व सोय झाली पाहिजे. आणि घड्याळा पुढचं बटन दाबून शीतलताई हरपळे असतील, दत्ताबरोबर असेल, नगराध्यक्ष पदाचे तुमचे उमेदवार, त्यांचं चिन्ह घड्याळ आहे, घड्याळापुढचं बटन दाबून आम्हा तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा, असं मी माझ्या मतदार बंधूंना, माझ्या भगिनींना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.